Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता ऊन चांगले चटकायला लागलेले आहे. सर्वांच्या घरामध्ये उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करण्याची आता लगबग सुरू झालेली आहे. सर्वात पहिल्यांदा आपण जो पदार्थ बनवतो तो म्हणजे सांडगे किंवा वडे. आमच्याकडे यांना वडे म्हणतात, काही काही ठिकाणी यांना सांडगे म्हणतात. अर्धा किलोचे सांडगे अतिशय योग्य प्रमाणात खूप खमंग आणि खूप चविष्ट कसे बनवायचे हे मी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. अतिशय साधी सोपी आणि खूप सिंपल अशी पद्धत आहे. अगदी 15 मिनिटांमध्ये आपले सर्व हे सांडगे किंवा वडे तयार होतात आणि वर्षभर व्यवस्थित टिकतात. अगदी सहजच आणि सोप्या पद्धतीने नवीन व्यक्तीलाही लक्षात यावे म्हणून मी अगदी सिंपल पद्धतीने तुम्हाला फक्त आणि फक्त अर्ध्या किलोचे सांडगे बनवून दाखवत आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो मठाची डाळ किंवा मटकीची डाळ घेतली आहे. मटकीच्या डाळीचे सांडगे खायला खूप चविष्ट असे होतात. डाळ छानपैकी निवडून घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला गिरणीमधून दळून आणायची आहे. 500 ग्रॅम एवढी डाळ आहे तर 500 ग्रॅमच आपल्या याचे पीठ होईल. दळून आणल्यानंतर पीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हलकीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. जेव्हा आपण दळण दळून आणत आहोत तेव्हा सांगायचं आहे की सांडग्यासाठी लागत आहे, मग ते अगदी व्यवस्थित असे आपल्याला सांडग्यासाठी लागतं तसं दळून देतात. सांडगे अगदी खमंग होण्यासाठी थोडासा मसाला काढून घेतला आहे. मसाल्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरे घेतले आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 2 ते 3 लाल मिरच्या असे आपल्याला प्रमाण ठेवायचे आहे. खूप जास्त तिखटही करायचे नाही. याला फक्त एकदा मिक्सरमध्ये हलकंसं फिरून घ्यायचं आहे. फक्त एकदाच फिरवायचं आहे. खूप जास्त याला आपल्याला बारीक करायचं नाही. वड्यांमध्ये हे खूप छान आणि खमंग मस्त असं दिसतं म्हणून आपल्याला असंच ठेवायचं आहे. जेव्हा हे बारीक करून होईल किंवा एकदा फिरून होईल तेव्हा यामध्ये हलकंसं पाणी घालायचं आहे आणि हे पाणी घातलेला जो मसाला आहे तो आपल्याला डायरेक्टली पिठामध्ये ओतून घ्यायचा आहे. चवीनुसार पिठामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की हलकीशी हळद ॲड करायची आहे तर करा, नाहीतर स्किप केले तरीही चालते. चवीनुसार व्यवस्थित मिठाचे प्रमाण चेक करून घ्यायचे आहे. अर्धा किलोला साधारणपणे 2 चमचे एवढं मीठ लागतं. तुम्हाला थोडंसं कमी जरी मीठ टाकायचं असेल तरीही टाकू शकता. पाणी आपण हलकं हलकं घातलेलं आहे, थोडं थोडं, परत थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला छानपैकी एकाचा उंडा मळून घ्यायचा आहे. मस्त असा उंडा मळून झाला की 5 मिनिट असेच साईडला ठेवून द्यायचे आहे. 5 मिनिटानंतर डायरेक्टली याला वडे तोडण्यासाठी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी माझ्या गच्चीवरती आलेली आहे वडे तोडण्यासाठी. वाळवणातला आपण सर्वात पहिलाच पदार्थ तयार करत आहोत. हलकंसं हाताला थंड पाणी लावून घ्यायचं आहे. घरामध्ये जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं तेच घ्यायचं आहे. पीठ मळायलाही आपण याच पाण्याचा वापर केलेला आहे.
हातावरती एक हलकीशी शेंगोळीच्या आकाराची एक गोळी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे आपल्याला 5 आकृत्या तयार करायच्या असतात. आमच्याकडे अशी मान्यता आहे की सर्वात प्रथम आपल्याला हे 5 पांडव तयार करावे लागतात. त्यांना हळदी कुंकू वाहून नंतरच आपल्याला आपल्या वाळवणाच्या पदार्थांची सुरुवात करायची असते. जेव्हा आपण ह्या 5 अशा रेषा तयार करतो त्यावेळेला आपल्याला 5 मुलींना कुंकू वगैरे लावून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी वडे तोडायला सुरुवात करायची आहे. असे केल्याने वाळवणाचे पदार्थ जे आहेत ते खूप छान, खूप खमंग आणि मस्त होतात आणि ते वर्षभर टिकतात अशी एक मान्यता आहे. केलं तर करा, नाही केलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता अतिशय मस्त नाजूक असे हलक्या हाताने वडे तोडून घ्यायचे आहेत. पीठ जर आपण व्यवस्थित मळलं गेलं तर वडे तोडायला कुठलीच अडचण आपल्याला येत नाही. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठे तुम्ही वडे तोडू शकता. जेवढे आपण लहान तोडू तेवढा थोडासा वेळ जास्त जातो, पण वडे खूप सुंदर असे दिसतात आणि लवकर सुकतात. जेवढे वडे आपण जास्त जाड करू तेवढे वडे सुकायला खूप जास्त वेळ असा लागतो आणि कधीकधी वडे टिकायलाही थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणून अगदी छोटे छोटे वडे तोडून घ्यायचे आहेत. अर्धा किलोचे वडे तोडण्यासाठी कमीत कमी 15 ते 20 मिनिटाचा तरी वेळ जातो. एक जर व्यक्ती असेल तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. 2 जर व्यक्ती असतील तर अतिशय झटपट आपले 10 मिनिटांमध्ये किंवा 7 ते 8 मिनिटांमध्ये अर्धा किलोचे वडे तोडून होतात. या ठिकाणी मी 7 मिनिटांमध्ये एवढे वडे तोडून घेतले आहेत. मला हे पूर्ण वडे एकटीला तोडण्यासाठी 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. मस्तपैकी छान कोवळं ऊन असतानाच म्हणजे साधारणपणे 8 वाजताच्या सुमारास मी हे वडे तोडून सुकायला घातलेले आहेत. 5 ते 6 तासाचं कडकडीत याला ऊन द्यायचं आहे. 5 ते 6 तासानंतर आता वडे हलके हलके थोडे थोडे सुकलेले आहेत. मध्ये एकदा वड्यांचं पीठ हलकंसं टेस्ट करायला विसरायचं नाही. नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगते, ज्यांना कंटिन्यू सवय असते त्यांच्याकडून वडे अजिबात बिघडत नाहीत. 5 ते 6 तास मस्त असे वडे उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये मी सुकून घेतले आहेत. आता वडे खूप छान आणि मस्त असे सुकलेले आहेत. संध्याकाळच्या वेळेला म्हणजे 5 ते 6च्या दरम्यान वडे एकदा हलकेसे चेक करायचे आहेत, सुकलेत की नाही. कारण वडे बाहेरून जरी सुकल्यासारखे वाटले तरी आतून थोडे थोडे ते सुकलेले नसतात. ज्या प्रमाणामध्ये आता वडे सुकलेले आहेत त्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे वडे गोळा करून घ्यायचे आहेत किंवा पेपरवरून काढून घ्यायचे आहेत आणि एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये ह्या वड्यांना आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे, सॉरी सुकवण्यासाठी ठेवायचं आहे. एक दिवस हे वडे असेच उन्हामध्ये ॲल्युमिनियमच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे यांना खूप छान असं ऊन कडकडीत लागलं जातं आणि वडे खूप छान सुकले जातात. जेवढे आपले वडे छान सुकतात तेवढे ते खूप जास्त दिवस टिकतात. वर्ष दीड वर्षही वडा आरामात टिकतो जर आपण तो व्यवस्थित सुकवला तर.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच मी आता स्टीलच्या भांड्यामध्ये याला काढून घेत आहे आणि परत एकदा याला एक 12 तासाचं ऊन देऊन घेत आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप असा कडकडीत वडा सुकल्यानंतर त्याच्यातून खडखड असा आवाज येतो. खडखड आवाज आला की समजून जायचं वडा खूप छान मस्त असा सुकला आहे. आता हा वडा वर्षभरासाठी तयार आहे. तुमच्या जर बाल्कनीमध्ये ऊन येत नसेल किंवा तुमच्याकडे जर गच्ची नसेल तर तुम्ही छोट्याशा एखाद्या प्लेटमध्येही वडे तोडू शकता. प्लेटला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि हे मग वडे तोडून घ्यायचे आणि बाल्कनीतच सुकवायचे. 1-2 दिवसामध्ये वडे खूप छान मस्त असे सुकतात. तर अर्धा किलो डाळीचे माझे हे वडे वर्षभरासाठी तयार आहेत आणि वाळवणाचा एक खमंग आपला पदार्थ तयार झालेला आहे. जेव्हा आपण आमरस वगैरे बनवतो तेव्हा वड्यांची या सुकी किंवा पातळ भाजी किंवा डब्याला सुकी किंवा पातळ भाजी द्यायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी अशी लागते आणि वर्षभर टिकली जाते. त्यामुळे कधीही आपण घरात इतर पदार्थ भाजीला नसतील तेव्हा आपण या वड्यांचा वापर करू शकतो. तर झटपट होणारे मस्तपैकी हे वडे तयार करून पहा. याप्रमाणे केल्यानंतर कुठलीच चूक आपल्याकडून होत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर वडे जास्त दिवसासाठी टिकवायचे असतील तर तुम्हाला जर हे वडे अजून जास्त दिवस टिकवायचे असतील तर याला हवाबंद डब्यामध्ये मस्त भरून घ्यायचे. जसे लागतील तेवढेच थोडे थोडे एखाद्या छोट्या कंटेनरमध्ये काढून घ्यायचे आणि मग हे वडे आरामात वर्ष दीड वर्ष तरी टिकतात. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला खूपच जास्त दिवसासाठी वडे हे करायचे असतील तर परत एकदा अर्धा किलो डाळीचे वडे जेव्हा जून महिना स्टार्टिंग होतो त्यावेळेला तोडून ठेवायचे आहेत. तेही वडे वर्षभर आरामात टिकतात. तर मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.